परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत जगद्गुरु संत तुकोबारायांच्या गाथ्यातील एक अतिशय गोड अभंग, ज्या अभंगाचं नाव आहे Bhuke Nahi Ann मेल्यावरी पिंडदान. अतिशय गोड अभंग आहे. तुकोबाराय इथे दिखावेगिरी करणाऱ्या लोकांवरती कठोर शब्दामध्ये टीका करतायत. माझे तुकोबाराय म्हणतायत, ज्याप्रमाणे मनुष्य मेल्यानंतर त्या मनुष्याच्या नावाने घातलेलं पिंडदान फक्त दिखावेगिरी पुरतं असतं, म्हणजे जेव्हा तो जिवंत आहे तेव्हा त्याला अन्न द्यायचं नाही, पोटभर भाकर द्यायची नाही, आणि तो मेल्यानंतर सगळ्या गावाला पिंडदान म्हणून जेवू घालायचं, हे काहीच कामाचं नाही. त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणतायत की बाबांनो, जर तुम्ही एखाद्याला गरज नसताना केलेली मदत तीही काहीच कामाची नाही, फक्त दिखावेगिरी पुरती, कोणाची विचारपूस करणे किंवा माझीच समाजामध्ये प्राण प्रतिष्ठा काय असेल ती वाढवा वाढवावी वाढावी त्यासाठी लोकांसमोर पिंडदानामध्ये मोठमोठ्या जीवनाच्या वस्तू ठेवायच्या, लोकांना गावभर जेवू घालायचं. परंतु जेव्हा स्वतःचा असणारा बाप आहे, स्वतःचा असणारा आजोबा आहे, स्वतःचा असणारं कोणीतरी नातेवाईक आहे, त्याला जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत अन्नही नाही द्यायचं आणि मेल्यानंतर मात्र दिखावा करायचा, तो काहीच कामाचा नाही. असाच कठोर शब्दामध्ये टीका करणारा, एक दांभिकपणावरती टीका करणारा अभंग आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. आणि चला पहिले आपण अभंग बघूया आणि त्यानंतर बघूया तुकोबाराय या अभंगामधून कुठल्या प्रकारचं वर्णन करतायत, तुम्हा मला काय संदेश देतायत. बघा, तुकोबाराय म्हणताय तुकोबाराय म्हणताय Bhuke Nahi Ann मेल्यावरी पिंडदान, हे तो चाळ वाचाळवी केले आपणची जेवी, नैवेद्याचा आळ वेचे ठाकणी सकळ, तुका म्हणे जड मज न राखावे दगड. बघा, अतिशय गोड वर्णन माझ्या तुकोबारायांनी या ठिकाणी केलेलं आहे. माझे तुकोबाराय म्हणतायत की ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीला जिवंतपणी जेव्हा त्याला भुकेमुळे अन्नाची गरज आहे, जेव्हा त्याला अतिशय भूक लागलेली आहे, तेव्हा त्याला अन्न द्यायचं नाही, आणि तो व्यक्ती जेव्हा मरतो तो मेल्यावरती त्या व्यक्तीच्या नावाने मोठं भव्य असं पिंडदान करायचं, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ जेवायला ठेवायचे. आणि खरं पाहायला गेलं तर ज्या व्यक्तीला अन्नाची गरज होती तो व्यक्ती अन्ना वाचून तडफडून मेलाय. इथे तुकोबाराय म्हणताय की बाबांनो, ज्याला खरी गरज आहे तेव्हा त्याला मदत केली नाही, आणि आता गरज नसल्यावर, गरज संपल्यावर नुसता सं नुसता दिखावेगिरीपणा या लोकांसमोर, समाजासमोर स्वतःची किंमत वाढवण्यासाठी केला जातो. बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगतो. तुकोबाराय म्हणतायत, म्हणजे बघा, एक गाव असतं आणि त्या गावामध्ये एक आजोबा राहत असतात. त्या आजोबांचं नाव असतं केशवपंत. आजोबा एकदम साधे, अतिशय प्रामाणिक असतात आणि त्यांचं संपूर्ण आयुष्य हे गरिबीमध्ये आणि अतिशय कष्टामध्ये गेलेलं असतं. केशवपंतांनी जिवंतपणे दोन गोष्टी, म्हणजे त्यांना त्या दोन गोष्टींची खूप गरज होती. त्या गोष्टी म्हणजे पोटाला पुरेसं अन्न आणि त्यांना लोकांकडून थोडासा प्रेमाचा आधार. बघा, पण त्यांच्या हयातीत त्यांच्या मुलांनी त्यांना ना जेवण दिलं ना या समाजाने मदतीचा हात दिला. केशवपंत भूक खूप भुकेलेले असताना त्यांच्या मुलांकडे भाकरी मागायला गेले मायबाप, पण त्यांच्या मुलांनी त्यांना जेवण दिलं नाही. त्यांचे मुलं म्हणाले, आता वेळ नाही, तुम्ही खाऊन तरी काय करणार आहेत. अनेक अनेक प्रकारचे अपशब्द बोलून त्यांना जेवण सुद्धा दिलं नाही. आणि शेवटी ते आजोबा भुकीने तरफडून तरफडून मेले. सांगायचं तात्पर्य एक मायबाप, की त्या केशवपंत नावाच्या आजोबांना गरज होती ती जेवणाची. भुकेने व्याकुळ झालेले आजोबा पोटाला कसली का होईना भाकर मिळावी म्हणून तडफडत होते. परंतु बघा, जेव्हा जिवंत होते तेव्हा त्यांच्या मुलांनी मात्र त्यांना जेवण दिलं नाही. आणि जेव्हा ते मेले तेव्हा त्यांनी खूप मोठं पिंडदान त्या केशवपंतांच्या नावाने ठेवलं. समारंभ आयोजित केला, भरपेट जेवणावळी, ब्राह्मणांना भरगोच असा दक्षिणा दिला, पंचपक्वानांचे ताट वाढून देवापुढे ठेवले. आणि हे पाहून तुकोबाराय म्हणताय, त्या केशवपंतांचा आत्मा म्हटला असेल, भुके नाही अन्न मेल्यावरी पिंडदान. अहो, मी जिवंत होतो, मला अर्ध्या भाकरीची अपेक्षा होती, परंतु ती अर्धी भाकरही मला मिळाली नाही. आणि आता माझ्या नावाने एवढे मोठे मोठे पिंडदान घालतायत. अहो, माझ्या नावाने एवढ्या लोकांना वेगवेगळे पदार्थ खाऊ घालतायत, परंतु खरं पाहायला गेलं तर मी भुकीच्या तडाख्याने मेलोय. इथे तुकोबाराय म्हणताय, केशवपंत भुकेसाठी अन्न मिळावं, पोटाला काहीतरी घास मिळावा म्हणून तर पडत होते, आणि त्यांची मुलं मात्र ते मेल्यानंतर स्वतःची प्रतिष्ठा वाढावी, वडिलांच्या अंत्यविधीनंतर किती मोठं पिंडदान केलंय हे समाजाने म्हणावं म्हणून पक्वान्नाचं जेवण जेवायला घालतायत. इथे तुकोबाराय म्हणताय, हे तो चाळ वाचाळवी केले आपणची जेवी. इथे तुकोबाराय म्हणता हा सगळा ढोंगीपणा आहे, सगळी फसवणूक आहे. हे केशवपंतासाठी काही करत नाहीत, तर त्यांच्या नावाने जे काही करतायत ते स्वतःच्याच पोटासाठी, स्वतःच्याच प्रतिष्ठेसाठी आणि स्वतः समाजाने त्यांना प्रतिष्ठा मान द्यावा ह्यासाठी करतायत. ते म्हणतायत स्वतःच गोड धुणं अन्न करा खा करायचं, बनवायचं आणि स्वतःच जेवायचं आणि विधी पूर्ण झाल्याचा आव आणायचा. इथे तुकोबाराय म्हणतायत काय, हे तो चाळ वाचाळवी केले आपणची जेवी. म्हणजे ते म्हणतायत ही फक्त ढोंगीपणा आहे, ही फक्त फसवणूक आहे. अहो जिवंत आहे तोपर्यंत जपावो, मेल्यानंतर कितीही मोठ्याने हंबरडा फोडला तरी बी त्या व्यक्तीला कळणार नाही की तुम्ही त्या व्यक्तीसाठी रडताय. अहो जिवंत आहे तेव्हा दोन शब्द प्रेमाने त्या व्यक्तीसोबत बोला. तुमच्या आई आणि आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, बहीण असेल, कोणी असेल, दोन शब्द प्रेमाने बोला. बघा, याच जन्मात आपण एकमेकांचे भाऊ बहीण आहेत, याच जन्मामध्ये आपण एकमेकांचे नातलग आहेत. एकदा का या आयुष्यातून आपण निघून गेलो ना मायबाप, परत आपली भेट नाही, परत एकमेकांना कधीच दिसणार नाही, परत आपण एकमेकांना कधीच बोलू शकणार नाही. आणि तुकोबाराय म्हणतात, ज्याप्रमाणे भुकेलेला अन्न न देता तो मेल्यानंतर पिंडदान घालावं, ते म्हणजे फक्त ढोंगीपणा आहे. ते म्हणताय की अहो त्या व्यक्तीला काय कळणार आहे की तुम्ही पिंडदान घातलंय किंवा काय केलंय आणि त्या व्यक्तीला काय मिळणार आहे. अहो तो तडफडून मेला आहे, तो तुम्ही कधीतरी बोलावं, तुम्ही कधीतरी त्याला प्रेमाची अर्धी भाकर द्यावी, तुम्ही कधीतरी त्याची विचारपूस करावी, म्हणून तो त्या गोष्टींना मुकलाय, तो तडफडलाय, त्याने त्याच्या हृदयामध्ये कठोर असं दुःख झालंय आणि त्या दुःखाने तसाच तो व्यक्ती या समाजामधून निघून गेलाय. परंतु तो मेल्यानंतर त्याच्यासाठी कितीही रडलं, त्याच्यासाठी कितीही मोठमोठं जेवण घातले तरी तुकोबाराय म्हणताय, अहो जेवण घालणारेही तुम्हीच आहेत आणि जेवणारेही तुम्हीच आहेत. त्या व्यक्तीला ना ते जेवण घातलेले कळणारे, ना त्या व्यक्तीला त्या जेवणाची चव घेता येणारे. तुकोबाराय म्हणताय, आहे तोपर्यंत जपा, गरज असताना मदत करा. अहो गरजच नाहीये तेव्हा जर त्या व्यक्तीला मदत केली तर काहीच उपयोग नाहीये. म्हणजे तुकोबारायांचा इथे महत्वाचा संदेश आहे. तुकोबाराय म्हणतायत की बाबांनो, जोपर्यंत एखाद्या व्यक्तीला, एखाद्या एखादा गरीब असेल, त्याला पैशाची गरज असेल, त्याला पैशाची मदत करा. एखादा खूप भुकेलेला असेल त्याला अर्धी भाकर जेवण द्या, त्याला पाणी द्या. आणि त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय, तुम्ही जर तुमच्या आईवडिलांविषयी, तुमच्या नातलगांविषयी, अनेक वेगवेगळ्या लोकांविषयी विचार करत असाल तर ते ज आहेत तोपर्यंतच त्यांना जपा, आहेत तोपर्यंत त्यांच्याशी चांगलं वागा. अहो मेल्यानंतर खूप चांगला होता, खूप चांगला माणूस होता, खूप माझं त्याच्यावरती प्रेम होतं असं बोलण्यास काही अर्थ उरत नाही. ते म्हणजे इथे मेल्यानंतर पिंडदान घातल्यासारखं आहे असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, नैवेद्याचा आळ वेचे ठिकाणी सकळ. बघा, तुकोबाराय म्हणताय हा नैवेद्य दाखवण्याचा केवळ बहाणा आहे. अहो नैवेद्याचं उत्तम अन्न आणि त्यासाठी लागणारे साहित्य स्वयंपाकातच वापरलं जातं, खर्च होतं. परंतु म्हणजे इथे तुकोबाराय सांगण्याचा प्रयत्न करतायत की विधीसाठी केलेला खर्च, मेहनत ही सर्व त्या मृत आत्म्यासाठी नसून उपस्थित लोकांसाठी, स्वतःच्या उपभोगासाठी असते, हे विसरू नका. अहो कितीही मोठं जेवण घाला, अहो कितीही मोठा वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम ठेवा, परंतु जिवंत होते तोपर्यंत त्या व्यक्तीला तांब भरून पाणी पण नाही दिले आणि मेल्यानंतर खूप त्याचा दहावा गंगेला ठेवला आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांचं कीर्तन ठेवलंय, त्याच्या नावाने भजन ठेवलंय. परंतु इथे तुकोबाराय म्हणताय, मायबाप तो फक्त नैवेद्याचा आळ आणल्यासारखा आहे. तुम्ही फक्त देवाकडे नैवेद्य घेऊन जायचा, देवाला नैवेद्य दाखवायचा आणि स्वतःच ग्रहण करायचा. त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय की बाबांनो, त्या व्यक्तीच्या मुखामध्ये तुम्ही ते घातलेलं पिंडदान जाणार नाही, ती नंतर त्या व्यक्तीसाठी वापरलेले चांगले वाईट चार शब्द असतील ते त्या व्यक्तीपर्यंत पोहोचणार नाहीत. जो जिवंत आहे, ज्याला खरी गरज आहे त्यालाच मदत करा. आणि मेल्यानंतर एखादी गोष्ट होऊन गेल्यानंतर तिचा पश्चाताप करण्यापेक्षा ती गोष्ट व्हायच्या आधी जोपर्यंत आहे तोपर्यंत तिला जपा, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणतायत. बघा पुढे तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे जड मज न राखावे दगड. काय गोड वर्णन माझ्या तुकोबारायांनी केलेलं आहे. तुकोबाराय म्हणताय, जिवंतपणीच माझी किंमत न ठेवता मला दगडाप्रमाणे समजू नका. अहो, जिवंत व्यक्तीला आधार हवा असतो. जिवंत व्यक्तीला त्या एखाद्याकडून दोन गोड शब्दाची अपेक्षा असते आणि त्याला जिवंत आहे तोपर्यंत दगडापेक्षाही कमी मानलं जातं आणि मेल्यानंतर मात्र मान दिला जातो. त्याला घरामध्ये मोठा फोटो लावला जातो, त्याला हार घातला जातो. अरे आपण म्हणतो की आमच्या आजोबा खूप चांगले होते, आमचे बाबा खूप चांगले होते, माझे कोणीतरी नातेवाईक खूप चांगले होते, पण बाबा असं असं झालं आणि ते गेले. इथे तुकोबाराय म्हणताय, माणुसकीचा हा जिवंतपणीचा दिखावा आहे. तुकोबाराय म्हणताय की जर तुम्हाला माणुसकी त्या व्यक्तीवरती दाखवायची असेल, खरीच माणुसकी, खरंच प्रेम तुमचं जर त्या व्यक्तीवरती असेल तर तो व्यक्ती जिवंतपणे जिवंत आहे तोपर्यंतच त्या व्यक्तीकडे जा, त्याला भेटा, त्याला दोन गोड शब्द बोला. त्याच्या मुखामध्ये भूक, त्याला भूक लागली असेल तर त्याला प्रेमाने दोन घास भरवा, त्याच्याशी चांगलं वागा. आणि मेल्यानंतर कितीही मोठा हंबरडा फोडला, कितीही दिखावा केला तरी काहीच उपयोग नाही. तुकोबाराय इथे महत्वाचा मूळ संदेश आपल्याला या अभंगामधून देताय. तुकोबाराय म्हणताय, अहो कर्मकांडापेक्षा माणुसकी, धर्म आणि सेवा महत्वाची आहे. गरजू व्यक्तींची सेवा जिवंतपणेच करा, त्याला जिवंतपणेच खरा आधार द्या आणि हीच खरी शुद्ध भक्ती आहे असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणतायत. मेल्यानंतर दिखावेगिरी करणं, दिखावेपणा करणं, अनेक प्रकारच्या विधी करणं आणि स्वतःच्या समाधानासाठी काहीतरी खर्च करणं म्हणजे यामध्ये फक्त आणि फक्त स्वार्थ आहे, दांभिकपणा आहे. परंतु तुकोबाराय म्हणताय, जर तुम्ही जिवंतपणेच त्या व्यक्तीला खाऊ पिऊ घातलं, जिवंत आहे तोपर्यंत जर मदत केली, प्रेमाचे चार शब्द बोललात तर त्या व्यक्तीच्या आत्म्यास आनंद होईल. तो तुमच्याकडे आनंदाने बघेल, तुम्हाला वापरत आनंदाने चांगला आशीर्वाद देईल, परंतु मेल्यानंतर त्या व्यक्तीला काही कळणार नाही. तुम्ही काय बोललात, तुम्ही काय सांगताय किंवा तुम्ही माझ्यासाठी किती चांगलं जेवण बनवलंय हे त्या व्यक्तीला काहीच कळणार नाही. फक्त तुकोबाराय आपल्याला इथे एकच संदेश देत आहेत, म्हणजे माणुसकीचा संदेश देत आहेत. तुकोबाराय म्हणताय आहे तोपर्यंत प्रत्येक व्यक्तीला जपा, प्रत्येक व्यक्तीसोबत चांगलं वागा आणि हीच खरी भक्ती आहे असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा, तुकोबारायांचा अतिशय गोड अभंग आज आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. बोलताना जर माझ्याकडून एखाद्याच्या भावना दुखावल्या गेल्या असतील, जर माझ्याकडून एखादा बोलताना शब्द चुकला असेल तर मला क्षमा करा. मी तुमच्या सर्वांच्या चरणी डोकं टेकून